आमदार रोहित पाटील यांनी तासगाव तालुक्यातील अंजनी या आपल्या मूळ गावी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान केले. अंजनी येथील जिल्हा परिषद शाळेतील मतदान केंद्रावर रांगेत उभे राहून आमदार रोहित पाटील यांनी आजी भागीरथी पाटील यांच्यासोबत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यही उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना रोहित पाटील यांनी या निवडणुकीत महाविकास आघाडीला राज्यात आणि जिल्ह्यात चांगले यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी सबंध जिल्ह्यामध्ये मतदान होत असून या निवडणुकीमध्ये लोक काम करणाऱ्या लोकांना आणि चांगली विचार असलेले लोकप्रतिनिधी निवडून देतील असा विश्वास मला आहे. मी वेगवेगळ्या सभांच्या निमित्ताने आणि सबंध मतदारसंघात देखील फिरलो. लोक महाविकास आघाडीच्याच पाठी आणि तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये तुतारी आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा पुरस्कृत असलेल्या उमेदवारांच्या पाठीमागं लोक खंबीरपणे उभं राहतील असा विश्वास मला व्यक्त करायचा आहे. धन्यवाद. जिल्ह्यात एकूण मी जतला होतो, वाळव्याला होतो. महाविकास आघाडीला एकदम पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने होईल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.